आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. कुर्ला वेस्ट परिसरामध्ये जो खाडीचा परिसर आहे त्या भागामध्ये गोदामांना भीषण अशी आग लागलेली आहे. आज सकाळच्या 12:30 वाजताच्या सुमारास ही भीषण आग लागलेली आहे. या आगीमध्ये एक दुकान हे जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाच्या 8 गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक पोलीस ठाणे कुर्ला याचे सर्व अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. दुकान हे जळून खाक झालेलं आहे आणि या आगीमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न हे अग्निशामक दलाकडून करण्यात येत आहे. कुर्ला वेस्ट परिसरामध्ये गोदामांना भीषण आग लागलेली आहे. कुर्ला वेस्ट परिसरातील जो खाडीचा भाग आहे त्या भागामध्ये अनेक भंगाराची दुकानं आहेत, अनेक कपड्याचे गोदाम आहेत. त्याचबरोबर हा भंगार परिसर आहे आणि यामध्ये वेगवेगळे दुकानं आहेत, गोदाम आहेत. त्यामध्ये त्या परिसरामध्ये सातत्याने आगीचं प्रमाण हे दिसून येत आहे. सातत्याने त्या भागामध्ये शॉर्ट सर्किटच्या कारणामुळे आग लागल्याचं दिसून येत आहे. आणि कुर्ला परिसरामध्ये या एक महिनापूर्वीच कुर्ल्यातील एका हॉटेलला भीषण अशी आग लागली होती आणि आत्ता त्या आगीला महिना झालेला नाही आहे, तोपर्यंत ही दुसरी ही घटना कुर्ल्यामध्ये घडताना दिसती आहे. कुर्ला वेस्ट परिसरातील खाडीच्या परिसरामध्ये गोदामांना भीषण आग लागलेली आहे आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न हे अग्निशामक दलाकडनं सुरू आहेत.